Welcome another vlog. मना ब्लॉगमा तुमना बठ्ठासना स्वागत आहे. तर कसं आहे तस फ्रेंड्स, मी बी चांगली आहे. आता मी आहे ना, मन म्हणजे बेडरूम आहे, अहो का पुढला रूम आहे, म्हणजे बेडरूम बी नाही आहे, पुढे ना हॉल आहे. मी तडे बसेलो. तू विचार करा न तू की घरमा तो ब्लॉग बनाई राहनो मी, आणि ब्लॉग तर घरमा बनाई लेतस, बडाच बनाई लेतस, कॉमन बात आहे. पर बाहेर जाईसन ब्लॉग बनावाना मग टाकाना. आता कसं म्हणजे मी बडं सोशल मीडियावर टाकेले तर म्हणजे फॅमिलीवाला वयना लोके बडा देखी राहना वय बठ्ठा, म्हणजे टोटल जे आहे तसं बठ्ठाही लागणार. मी म्हणजे ना धाकली होतो ना, तो साडाना जी प्रार्थना होस ना, ती प्रार्थना ना माईकमा सुद्धा मी जिंदगीमा बोलेल नाही आहे, जिंदगीमा कधीच नाही. जे प्रार्थना करतस नाही तर माईकमा प्रार्थना बोलतस ना पोरी, मना क्लासना बठ्ठ्या पोरी बोलेत, पण मी जिंदगीमा कधी बोलनो नाही. इतली म्हणजे मी डरपोकच शे, पुरी डरपोक. म्हणजे मला पुरी डरपोक नाही गिनती, मला ना असं चार लोकेसमा बोलता सुद्धा येस नाही, इतली डरपोक आहे मी. तर मी बाहेर जाईसन ब्लॉग बनावाना विचार करानो की मी बाहेर जाऊ ना ब्लॉग बनावू. तो म्हणजे आता जसा मी यूट्यूबवर मना ब्लॉग तर टाकेल, तुमले पटी राहना नाही पटी राहना, व्ह्यूज आज नाही तर काल दी व्ह्यूज तो येईनच, इतला भरोसा आहे माले. म्हणजे मी हारता ते मानाव नाही. मी भले कसा बी अडूम धुडूम गुडूम कसा बी व्हिडिओ टाकसू, भले असा करीसन ही ही करीसन तो बी ब्लॉग टाकी दिसू, पण टाकसू म्हणजे टाकसू व्हिडिओ. आपले आता व्हायरल होणं शे म्हणजे होणं शे, ब्लॉग बनावणं शे म्हणजे बनावणं शे, ती तर मी बनावसूच, ती मी छोडाव नाही. तर मना मेन कारण हाई होतं विचारानं तुमले की म्हणजे मला बाहेर जाई ब्लॉग बनावना पाहिजे का नाही बनावना पाहिजे, मना ब्लॉग तुमले आवडतस का नाही आवडतस, तुम्ही मला कमेंटमा सांगा की मला बाहेर जाई ब्लॉग बनावना पाहिजे का नाही. जर तुम्ही सांगशात मला कमेंटमा की हा दीदी तुमना ब्लॉग चांगला बनी राहणार.